आपण थेट जाऊयात, sharadPawar यांची पत्रकार परिषद सुरू आहे.
वर्षाच्या पूर्वी दिल्लीमध्ये अधिवेशन झालं होतं आणि त्यावेळेला जवाहरलाल नेहरू हे उद्घाटक होते आणि काकासाहेब गाडगीळ ते स्वागताचे अध्यक्ष होते. तर्कतीर्थ लक्ष्मणशास्त्री जोशी यांच्या अध्यक्षतेखाली ते अधिवेशन झालेले होते. यावेळेचं अधिवेशन सुप्रसिद्ध साहित्यकार डॉक्टर तारा भवाळकर या अध्यक्ष आहेत. त्या आजपर्यंत ज्या महिला अध्यक्ष झाल्या त्याच्या या सहाव्या महिला आहेत की ज्या अध्यक्षपद भूषवत आहेत. याचं जे सुयोजन केलेलं आहे ते तालकटोरामध्ये केलेलं आहे आणि तालकटोरामध्ये त्याचं नामकरण केलं छत्रपती शिवाजी महाराज साहित्य नगरी या नावानं त्या कॅम्पसचं नामकरण केलं जाईल. या अधिवेशनासाठी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना निमंत्रित केलं आहे आणि महाराष्ट्राचे दोन्ही उपमुख्यमंत्री त्यांना निमंत्रित करणार आहोत, देवेंद्रांना केलेलं आहे. त्याच्यानंतर त्याचं जे मुख्य सभागृह आहे त्याचं नामकरण केलं आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृह म्हणून. मुख्य प्रवेशद्वार जे आहे त्याच्यामध्ये दोन नाव आहेत, एक लोकमान्य टिळकांच्या नावानं द्वार आहे आणि दुसरं स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांच्या नावाने. आमची अपेक्षा अशी आहे की या साहित्य संमेलनाला दिल्ली आणि बृहन्महाराष्ट्र इथे साधारणतः 5000 साहित्यप्रेमी हे उपस्थित राहतील आणि आमच्याकडे जी माहिती आहे याच्याशिवाय 2500 प्रतिनिधी महाराष्ट्रात येईल. आणि इथं जी व्यवस्था केलेली आहे ती 1500 लोकांची निवासाची व्यवस्था ही ठिकठिकाणी इथं केलेली आहे. 21 फेब्रुवारीला सकाळी 9:30 वाजता ग्रंथ दिंडी निघेल, त्याचा कार्यक्रम तो 21 तारखेला आहे.
बाकी हे डिस्क्रिप्शन केलं.
हे एक रफ हे केलेलं आहे. अजून काही कार्यक्रम त्याच्यात वाढतील, काही वक्ते वाढतील आणि त्याचं साधारण 15 दिवसात हे केलं जाईल. मुख्य उद्घाटक म्हणून साहेबांनी यांनाही निमंत्रण दिलेलं आहे. मुख्यमंत्र्यांशी पण बोलणं झालं आणि हे एक चांगलं संमेलन व्हावं, कारण संयुक्त महाराष्ट्राच्या स्थापनेनंतरचं पहिलं आहे आणि साहेबांचा संबंध साहित्याशी पहिल्या दिवसापासून आहे. म्हणजे अगदी स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेब ज्या साहित्य संमेलनाचे स्वागताध्यक्ष होते कराडच्या, त्याच्याही आधीपासून, म्हणजे वि. स. खांडेकरांपासून पुलंपर्यंत, कुसुमाग्रजांपासून तर ग. दि. माडगुळकरांपर्यंत एकमेव पवारसाहेब असे आहेत की ज्यांचा साहित्याशी इतका संबंध त्यांच्या ह्याच्यात राहिलेला आहे आणि ते स्वागताध्यक्ष म्हणून या संमेलनाचे असणार आहेत.
साहेब, एक प्रश्न असा होता की काल तुम्ही नरेंद्र मोदींना भेटलात, तर त्यावेळी या संदर्भात काही चर्चा झाली का साहित्य उद्घाटनासंदर्भात?
आणि त्यांनी ते नक्की केलं आहे का?
काल याच्या आधी झाली, त्यांनी निमंत्रण दिलं. आत्ताच त्यांच्या सचिवांचा फोन आला की वेळ फक्त आम्ही कळवतो, म्हणजे सकाळी होईल का दुपारी होईल या संबंधीची माहिती ते आम्हाला कळवत आहे. आम्ही त्यांना एक विनंती अशी केलेली आहे, अजून कन्फर्म नाही, की जर प्रधानमंत्र्यांचं कन्फर्मेशन आलं तर हा कार्यक्रम आम्ही तालकोठराच्या ऐवजी विज्ञान भवन इथं घेऊ इच्छितो. तर त्या संबंधीची माहिती संजय भावसार जे त्यांचे सचिव आहेत त्यांच्याकडून आम्हाला एक दोन दिवसात कळेल असं आत्ताच सांगितलं.
तर त्या व्यतिरिक्त म्हणजे आता मोदी येणार उद्घाटनाला हे जवळपास निश्चित झालं असं समजायचं का आपण?
मला असं वाटतं त्यांची एक इच्छा आहे. त्यांनी जे विचारलं आम्हाला किंवा 21 तारीख आहे ती सकाळीच हवं आहे का, थोडी ॲडजस्टमेंट करायला शक्यता आहे का, सकाळच्या ऐवजी 11 वाजता दुपारी, हा प्रश्न विचारला याचा अर्थ आम्ही समजतो की त्यांची संमती, त्यांची इच्छा आहे.
दोन्ही उपमुख्यमंत्र्यांकडून आणि उपमुख्यमंत्र्यांचं म्हणणं काय आहे याबाबत?
मुख्यमंत्र्यांची मी त्यांची त्याला सहमती आहे. दोन्ही उपमुख्यमंत्र्यांची बोलणं झालेली नाही, पण असं वाटतं मी सांगितलं तर तेच.
देशभरातले सगळे मराठी लोक साहित्यप्रेमी दिल्लीत येतील?
निमंत्रण सर्वांना देतोय. इथे व्यवस्थांची अडचण असल्यामुळे प्रत्येक राज्याचे प्रातिनिधिक लोक येतील, जगभरातनं लोक याला प्रातिनिधिक स्वरूपात तिथे येतील.
म्हणजे आम्हाला यावेळचं वैशिष्ट्य असं आहे की पाकिस्तानमधनं सुद्धा मराठी भाषिकांनी अपेक्षा केलेली आहे, येण्याची इच्छा केली.
दरवर्षी साहित्य
पण हा प्रश्न तितका सोपा नाही. परराष्ट्र मंत्रालयाशी बोलावं लागेल. आणखीन काही गोष्टी आहेत, त्यावर आम्ही त्याचा अधिक कन्फर्मेशन गव्हर्नमेंटचा आपल्या आल्याशिवाय सांगू इच्छित नाही.
पाकिस्तानमध्ये किती असे मराठी भाषिक आहेत?
जवळजवळ 100 लोकांची एक संस्था आहे महाराष्ट्र मंडळ नावाची, ती कराचीमध्ये आहे. तिथे विशाल राजपूत मुख्य आहेत आणि एकूण 1000 पेक्षा जास्त सिंध प्रांतात मराठी लोक आहेत, म्हणजे ज्यांची माहिती आहे नोंदलेली, ते कराचीमध्ये मुख्यतः.
याचा साहित्य संमेलनाचा संबंध नाही, पण मी जगाच्या क्रिकेट संघटनेचा अध्यक्ष होतो आणि अनेकदा माझ्या बैठका त्या रावळपिंडी, लाहोर, कराची इथं झाले. पण त्याचं वैशिष्ट्य एक होतं की अनेक ठिकाणी मुंबईकर भेटायची, विशेषतः कराचीमध्ये.
दरवर्षी साहित्य संमेलन म्हटलं की एक वाद हा ठरलेला आहे. मग अगदी रेल्वेतनं जाणारे सगळ्या साहित्यिकांचा वाद, म्हणजे ती रेल्वे वेळेत न पोचणं किंवा विद्रोही आणि तो वाद निर्माण होणं किंवा तिथली गैरसोय होणं, दिल्लीत हे होतंय. साहेब स्वागताध्यक्ष आहेत ना, असं तुम्हाला प्रश्न आहे, हा वाद टाळण्यासाठी काय नेमके प्रयत्न केले जाणार आहेत का किंवा काय नियोजन विशेष असणार आहे?
नाही, साहेब जेव्हा स्वागताध्यक्ष म्हणून त्यांनी संमती दिली या विनंतीला, तेव्हा दोन गोष्टींचं पथ्य आम्ही पाळायचं ठरवलं होतं की हे संमेलन व्यक्ती अथवा संस्थेचं नाही, हे महाराष्ट्राचं संमेलन आहे. आपल्या ज्या काही रावट्या असतील त्या इतर वेळी वेगळ्या असल्या तरी संमेलनामध्ये ते एकत्र असले पाहिजे. महादेव गोविंद रानडे यांनी 1878ला हिराबागेत जेव्हा पहिलं संमेलन सुरू केलं पुण्यात, तेव्हा त्यांनी हीच भूमिका मांडली होती की सर्व वर्गांना, सर्व विचारांना, सर्व गटांना याच्यामध्ये निमंत्रण दिलं पाहिजे.
पुण्याला
आणि 1885ला त्यांनी लेखी निमंत्रण महात्मा फुलेंना पण दिलं होतं. म्हणजे आत्ता जे विद्रोही संमेलनाची जी हे मानलं जातं, ते पत्र मानलं जातं, त्यात त्यांनी असं म्हटलं होतं की मी उंटावरनं शेळ्या हाकणाऱ्या गारमोळे दादांच्या संमेलनाला येणार नाही, बहुजन समाजाची माणसं शिकतील, सवरतील, साहित्य निर्मिती करतील, तेव्हा या संमेलन आम्ही घेऊ, असं फुल्यांनी उत्तरात म्हटलं होतं.
असं फुले म्हणजे.
तर ती परिस्थिती आता बदललेली आहे. आता बहुजन समाज साहित्य निर्मिती करतोय आणि सर्व मतप्रवाहांना पुन्हा निमंत्रण देण्याची ती वेळ आलेली आहे. म्हणून विद्रोहीवाल्यांना पण आम्ही निमंत्रण दिलं, आम्ही सर्व गटातटांना दिलं. आणि वादाबद्दल महादेव गोविंद रानडे असं म्हटले होते की वाद ही महाराष्ट्राच्या वैचारिक समृद्धीची महत्वाची परंपरा आहे, तो झाल्याशिवाय आपल्या अंतर्गत कितीही वाद होऊ द्यात पण आपण शत्रू नसतो.
हीच भावना दिल्लीच्या संमेलनामध्ये असते.
इथल्या वेगवेगळ्या ज्या संघटना असतील दिल्लीतल्या, पानिपतला जे रोड मराठा आहेत या सगळ्यांना सामावून घेतलेलं आहे का किंवा त्यांना पण?
हो, प्रदीप पाटील यांच्यापासून अगदी ज्या ज्या संघटना आहेत, 40 मंडळ आहेत, त्या प्रत्येक म्हणजे दिल्ली मराठी प्रतिष्ठानपासून कुणाच्याही हे न करता प्रत्येक संस्थेला व्यक्तिगत पातळीवर निमंत्रण पण देतोय आणि सहभागी पण करून घेतोय आणि त्यांनी ते मान्य पण केले.
निमंत्रण पाठवलं? देवेंद्र फडणवीस यांनी निश्चित केलेलं आहे की येण्याचं?
साहेबांनी फोन केला, विनंती केली, त्यांनी मान्य केलं.
अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यानंतर हे पहिलं मराठी साहित्य संमेलन होतंय.
हो,
हा हे वैशिष्ट्य आहे.
हा, त्यामुळे त्यासाठी काही वेगळं, त्यासाठी वेगळं आयोजन आहे का? काही वेगळा कार्यक्रम आहे का साहित्य संमेलनामध्ये, किंवा वेगळं काही करण्याचा प्रयत्न आहे का?
म्हणजे केंद्र सरकारचा अभिनंदनाचा ठराव किंवा असं काही केलं जातं?
ठराव करणं ही साहित्य महामंडळाची परंपरा आहे. आमचं याच्यामधल्या संयोजकांची भूमिका जी असती ती मुख्यतः व्यवस्था, उद्घाटन, समारोप आणि होणाऱ्या परिसंवाद किंवा ह्याच्यामध्ये काही नावं सुचवणं. तर आम्ही आग्रहाने एक दोन गोष्टी सुचवल्यात, पण जशा कन्सेंट येतील साहेब स्वतः पण.
त्याच्यातला आमच्यावरची जबाबदारी आयोजनाची आहे. परंतु महाराष्ट्र साहित्य परिषद हा त्यांचा वेगळा अधिकार आहे, त्यांचे डिटेल त्या संबंधीचे निर्णय ते घेतात.
आणि असं वाटलं तर आपण काही कार्यक्रम त्यावेळेस घेता नाही आले तर त्याच्या कार्यक्रमाच्या पूर्वी काही कार्यक्रम, चांगले कार्यक्रम आपण घेणार आहोत दिल्लीमध्ये, चांगले चांगल्या दर्जाचे.
अशी एक कल्पना होती की वातावरण निर्मितीसाठी काही आयोजकाच्या वतीने कार्यक्रम होणार आहे, ते कसे कार्यक्रम आहे, काही त्याच्यात नियोजन झालंय का?
दिल्लीमध्ये गलाई समाज जो आहे, जो महाराष्ट्रातल्या सांगली जिल्ह्यातला विटा, आटपाडी आणि विटा, आटपाडी,
आजकाल त्या भागात आणि पलूस आणि खटाव
पलूस आहे,
खटाव,
सातारा.
सातारा जिल्ह्यात.
तर ही देशभर आलेली जी माणसं आहेत त्यातला मोठा समूह हा दिल्लीत आहे. तर आम्ही प्रदीप पाटील यांच्याबरोबर एक कॉफी टेबल बुक करतोय, ते दिल्लीतल्या घराघरात देतो की यांनी काय हे केलं. दिल्लीतल्या 1954 सालची जी भाषणं झाली होती, तर्कतीर्थ लक्ष्मणशास्त्री जोशींचा आहे, काकासाहेब तिन्हींच्या भाषणाचं एकत्रित पुस्तक करतो आहे. अशा दर आठवड्याला काहीतरी घटना घडते. इथे जे वर्षानुवर्ष राहणारे लोक आहेत, मराठी लोक, इथले पत्रकार आहेत, त्यांचा सन्मान असेल, त्यांच्याशी इंटरॅक्शन असेल. स्वागत समितीची बैठक पण आम्ही घेणार आहे, कसं करावं, साहेबांच्याच अध्यक्षतेखाली संयोजन आणि स्वागत समिती या सर्वांना सहभागी करून त्याच्या बैठका पण होतील.
सर, काही दिवसांपूर्वी CD Deshmukh award तुम्ही दिला, तर महाराष्ट्रातही साहित्य संमेलनाच्या निमित्तानं खूप कार्यक्रम होत आहेत, तर दिल्लीत असे म्हणजे CD Deshmukh अवॉर्डच्या नंतर आणखी काय काय कार्यक्रम अपेक्षित आहेत साहित्य संमेलनापूर्वी?
साहेब, सगळ्यात महत्व
उपलब्धता म्हणजे रोहित टिळक यांनी एक सूचना केली की साहेबांच्याच अध्यक्षतेखाली लाल बाल पाल म्हणजे महाराष्ट्राशी ज्यांचे संबंध चांगले राहिलेत त्यांचा महाराष्ट्रानं गौरव करावा. म्हणजे बंगाली भाषेला अभिजात भाषेला दर्जा मिळाला आहे, तर तसा साहित्य संमेलन पूर्व काही करता येईल का?
मग तिन्ही मुख्यमंत्र्यांना बोलवून त्यांचा सन्मान करता येईल का? लाल बाल पाल ही जी परंपरा आहे ती महाराष्ट्रामध्ये दोन्ही गट होते, जहाल आणि मवाळ, तर दोन्हीही मतप्रवाहांना या निमित्तानं त्याचं पुनर्जीवन किंवा त्याचं स्मरण करता येईल का अशी.
दिल्लीत येणाऱ्यांची इच्छा खूप लोकांची होते, ते फोनही करतात की साहित्य संमेलनाला यायचं, तर राहण्याची समस्या मोठी आहे. त्यासाठी काही विंडो असणार आहे का? लोकांना कशा पद्धतीने इथं पोहोचणं, त्यांची राहण्याची सोय केली करण्यात येणार आहे का? याचं एकदम मार्गदर्शन.
आत्ता आपण साधारण आत्ताच्या घडीला एक 700-800 लोकांची व्यवस्था आपण ऑलरेडी केलेली आहे. ती मग करोलबाग असेल, करोलबाग एरिया असेल, जैन भवन आहे, नंतर YCMA आहे आणि शेतकरी ॲग्रिकल्चरचे काही गेस्ट हाऊस आहेत, क्रिया म्हणजे खेळ युथ हॉस्टेल्स काही आहेत. अशात आम्ही आता ऑलरेडी त्याच्यामध्ये हे केलेलं आहे. महाराष्ट्र सदन पण मिळतं आहे. तर साधारण आम्ही आता या कार्यक्रमाच्या दृष्टीने 1,500 रुपयापर्यंत लोकांची व्यवस्था करतोय किंवा त्याच्यापेक्षा जास्त करण्याचा प्रयत्न करतोय आता.
काही खाजगी हॉटेल बुक करताय आपण?
तो खाजगी पण केले, ते तर करावंच लागणार आहे, कारण या सगळ्या गव्हर्नमेंटच्या ह्याच्यामध्ये एवढी व्यवस्था होऊ शकणार नाही, त्यामुळे खाजगी पण आपण काही हॉटेल्स केलेत आणि त्याप्रमाणे करतो.
महाराष्ट्रातले सगळे खासदार पण पुढे येत आहेत. ते त्यांच्या त्यांच्या मतदारसंघातील काही साहित्यिकांची, पत्रकारांची, कवींची त्यांच्या त्यांच्या घरी पण सोय करणार आहेत.
तारा भवाळकर या संत साहित्यिक म्हणून ओळखले जातात.
लोकसंस्कृती, लोक, हा
हा, म्हणजे मग वारकरी संप्रदायातल्या काही वेगळं निमंत्रण किंवा तसं काय?
एक नांदेडहून दिंडी येणार आहे.